भूमिका काय असणार आहे आंदोलनाची?
आज हे जे धाराशिव कलेक्टर ऑफिससमोर जे आंदोलन चालू आहे, काल जो शासनानं जी आर काढला आहे ओबीसीच्या विरोधामध्ये, ओबीसीचं आरक्षण तसं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी जी शिंदे समिती नेमली आणि मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं प्रसाद वाटल्यासारखा कुणबीचे प्रमाणपत्र वाटले, त्याच वेळेस ओबीसीचं आरक्षण संपले. नंतरही पुन्हा भाजपचे मुख्यमंत्री जे झाले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निवडणुकीच्या आधी जवळपास वीस महामंडळाची घोषणा केली ओबीसीच्या आणि एकाही महामंडळावर कुठल्या कागद नुसते कागदावर राहिले, कुठल्या महामंडळावर कोणाची नेमणूक केली नाही ना, त्याला पन्नास कोटी रुपये निधी वर्ग केला होता पण तोही केला नाही. आणि जरांगे पाटलांचा आणि भाजप सरकार किंवा शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांचा एकच उद्देश आहे, ओबीसीचं जे राजकीय आरक्षण आहे हे राजकीय हान आरक्षण हाणायचा त्यांचा डाव आहे. ग्रामीण भागामध्ये जे ओबीसीचा आज ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती सभापती, नगराध्यक्ष, नगरसेवक हे जे होते हे सुद्धा त्यांना हिसकाटून घ्यायचंय, एवढी त्यांची कृत आहे. आणि जरांगे पाटलाचा आणि या सर्व ह्या सगळ्या समाज समाजांचा आमदार असतील, खासदार असतील महाराष्ट्रातले पूर्ण, त्यांना आपणही विचारावं <clears throat> की तुमचं राजकीय आरक्षणाबद्दल काय मत आहे. आणखी आमदाराला आणखी राजकारण राजकीय आरक्षण पाहिजे का, खासदाराला अजून राजकीय आरक्षण पाहिजे का, ते त्यांना तुम्ही एकदा विचारा ना. त्यांना तुमची भूमिका राजकीय काय भूमिका विचारा. ठीक आहे, मराठा समाजा मराठा समाजाचे लोक गरीब आहेत, त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे आणि दहा टक्के आरक्षण शासनानं दिलंय, ते आरक्षण कोर्टानं रद्द केलेलं नाहीये, ते त्याची त्याला त्याचा फायदा मिळतो आता पण त्यांना. ते आरक्षण असताना तुम्ही तुमचं आता राहिलंय काय, फक्त राजकीय आरक्षण पाहिजे ना तुम्हाला. राजकीय आरक्षण पण तुम्हाला हाणायचं आहे का? ते एकदा जे आता जे जरांगे पाटलांचे भेटायला गेले होते आमदार, खासदार, महाराष्ट्रातले सगळे मंत्री, त्यांनी एकदा ही भूमिका क्लिअर करावी की तुम्हाला राजकीय आरक्षण पण पाहिजे का ओबीसीचं. धन्यवाद.
रसद पुरवतात. बरं मला सांगा, या बलुत्याच्या आलुत्याच्या भटक्याच्या आरक्षणामध्ये उद्या समजा या जी आर प्रमाणे उद्या लाखो सर्टिफिकेट झाले आणि यांच्यामध्ये आरक्षण मिळालं तर गावगाड्यातला बलुता काय करेल हो? मला सांगा, या महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये एखाद्या लोहारानं पॅनल टाकलंय, एखाद्या ग्रामपंचायतीचं एखादं उदाहरण असेल तर तुम्ही मला हात वर करून सांगा. एखाद्या सुताराने गावगाड्यामध्ये पॅनल टाकले ऐकले तुम्ही? एखाद्या घिसाडी माणूस महापौर झालाय ऐकलंय का? असेल एखादं उदाहरण. पण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान दिलं, आरक्षण दिलं म्हणून. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, हा महाराष्ट्र आमचा आहे, हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र आहे. आणि आता तुम्ही माझं जे इथल्या महिलांनी माझं औक्षण केलं, तरुण वर्गाने स्वागत केलं आणि निरा शिव तक्रार हे गाव सगळ्या माणसांना बरोबर घेऊन चालणारं गाव आहे. हा आदर्श पूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारा आदर्श आहे.
हे मी या छत्रपती शिवरायांच्या पुण्यभूमीमधून, पुरंदर भूमीमधून मी महाराष्ट्राला जबाबदारीनं सांगतो, आम्हाला बारामतीला जायचंय, रॅलीनं जायचंय, खूप वेळ झालेला आहे. मी तुमचं मनोगत मी माझं मनोगत थांबवतो आणि तुमचं सगळ्यांचं, मी कुणाची नावं घेतली नसतील तर त्यांनी राग मानायचं नाही. ही लढाई कुठलं, हे बघा, मी काय कुठल्या आमदार खासदाराचं पोरग नाही, मी एका मेंढपाळाचा पोरग आहे. त्यामुळं किती माणसं आली, काय माणसं आली, जिसका जिसका जमीर जिंदा है वो खूब पे खूब इधर चलता आएगा. हजार असो, दोन हजार असो, लाख असो, दोनशे असो, पाचशे असो, नाहीतर दहा माणसं असो, आम्ही ही फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या विचाराची लढाई चालू ठेवू, एवढा मी तुमच्यासमोर आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय मल्हार.
हे पुढे नका जाऊ.
आमच्यावर गुन्हे पडले तरी चालतील, आम्ही गुन्हे अंगावर घ्यायला तयार आहोत, पण गावगाड्यातल्या ओबीसीच्या, भटक्या विमुक्तांच्या, शोषितांच्या, वंचितांच्या, गोरगरिबाच्या हक्क अधिकारासाठी आम्ही लढाई लढू.
मोबाईल खाली घे. समोर.
आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला काय करायचं ते करा.
इकडं.
आम्ही हे संविधानाचं तत्व आम्ही हे संविधानाचं तत्व घेऊन आम्ही बारामतीमध्ये जातो. हे बघा, आम्ही कुणालाही चॅलेंज करायला चाललो नाही, आम्ही कुणालाही शिव्या देत नाही, आम्ही कुणाबद्दल वाईट बोलत नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने आमची भूमिका मांडायला चाललोय. शासनानं त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करू.
एकच पर्व, एकच पर्व, ओबीसीची एकच.
झुंडशाहीला बळी पडून काढलेला आहे, तर ती जी आर रद्द करण्यासाठी आम्ही धाराशिव जिल्ह्यातून
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. सर्व एकच पर्व, एकच पर्व.